नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नमो शेतकरी सन्मान निधी व PM किसान योजनेची 6000 रुपये तुमच्या अकाउंटला आले का नाही चेक कसं करायचे, तर कधी येणार आहेत, काय काय शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे मिळाले नाहीत, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे आणि कधी पैसे येणार आहेत, तर व्हिडिओ करूया सुरू. तर पाहू शकता येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये PM किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पैसे आले का नाही कसं चेक करायचं आहे. आणि पाहू शकता इथे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा आलेले आहेत. तर पाहू शकता इथे गव्हर्नमेंट काय म्हणत आहे, तर पाहू शकता आज 19 म्हणजे 9 कोटी शेतकऱ्यांना मिळालेले आहेत 21,000 कोटी रुपये. तर पाहू शकता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत एवढे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर काही मेसेज मी दाखवणार आहे, पाहू शकता शेतकऱ्यांचे. तर पाहू शकता इथे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. तर पाहू शकता ICICI bank इथं पाहू शकता 2000 रुपये, 2000 रुपये असे आलेले आहेत. तर पाहू शकता 28 तारखेला आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. हे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे आहेत आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे आहेत. तर पाहू शकता वरील लिहून पण आलेले आहेत PM किसान सन्मान निधी योजना वरील दिलेले आहेत, पाहू शकता. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता तर पाहू शकता इथे 6000 रुपये इथे आलेले आहेत. तर पाहू शकता हे पोस्टच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर पाहू शकता इथे पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे आलेले आहेत. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका आणि जय हिंद जय महाराष्ट्र. तर पाहू शकता इथे पूर्ण इन्फॉर्मेशन आलेली आहे तुमच्या इथं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर इथं 3000 रुपये 6000 रुपये आलेले आहेत. तर पाहू शकता PM किसान योजना व नमो शेतकरी सन्मान निधी योजना पाहू शकता इथे पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. जय हिंद जय महाराष्ट्र. हां.